नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय पदभरती 2025-26 या अनुषंगाने शिपाई पदासाठी फॉर्म भरत असताना 7वीचे गुणपत्रक लागेल का, नसेल तर काय, फॉर्म भरता येईल का, अशा प्रश्नांच्या बाबतीत मला खूप कॉल आले विद्यार्थी मित्रांनो. या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, 7वीचा निकाल गुणपत्रक नसेल तर काय, फॉर्म भरता येईल का? तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमी मार्फत दोघा पदासाठी, क्लर्क पदासाठी रेकॉर्डेड बॅच आणि शिपाई पदासाठी रेकॉर्डेड बॅच सुरू करण्यात आलेली आहे. क्लर्क पदासाठी 499 रुपये फी आहे, शिपाई पदासाठी फक्त 99 रुपये फी आहे. आत्ताच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, बॅच नक्की जॉईन करा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मूळ मुद्द्याकडे जाऊया. आपल्याला ज्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, शिपाई असेल, हमाल, फराश या पदासाठी इयत्ता 7वी मधील गुण नमूद करणे अनिवार्य असेल. म्हणजे तुम्हाला 7वीचे गुण नमूद करणं कंपल्सरी आहे, लक्षात घ्या. ओके, पुढे जर शिपाई, हमाल, फराश पदासाठी जर उमेदवार इयत्ता 7वीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि त्याच्याकडे किंवा तिच्याकडे इयत्ता 7वीचे गुणपत्रक नसेल, ओके, व त्याच्याकडे तिच्याकडे पुढील उच्च अर्हता प्राप्त अर्हता असेल, उदाहरणार्थ 8वी, 9वी, 10वी, 12वी इत्यादी असेल तर बघा, म्हणजे काय म्हटलेलं आहे की जर तुमच्याकडे 7वीचं तुमचं त्याच्यापेक्षा पुढचं शिक्षण झालेलं आहे पण 7वीची तुमच्याकडे गुणपत्रिका नाहीये, ओके, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचंय, ऑनलाईन अर्ज भरताना इयत्ता 7वीचे गुणपत्रक नाही असा पर्याय निवडून तुम्हाला इयत्ता 7वीची जी इतर माहिती जसे की educational qualification, school and year of passing ही सर्व माहिती तुम्हाला तिथे भरायची आहे. ओके, 7वीचे गुणपत्रक नाही असा उल्लेख करा आणि बाकीची इतर माहिती तुम्ही भरायची. ओके, पण केव्हा अशा प्रकरणामध्ये इयत्ता 7वीसाठी काल्पनिकरित्या एकूण 100 पैकी 50 गुण प्राप्त म्हणजेच 50% अशी नोंद होईल. म्हणजे काल्पनिकरित्या 100 पैकी तुम्हाला 50% गुण मिळालेले आहेत असं ग्राह्य धरण्यात येईल. ओके, पण अशा उमेदवारांनी त्याची उच्च अर्हता प्राप्त देखील भरणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला पुढची जी माहिती आहे 8वी, 9वी, 10वी याची माहिती तुम्हाला भरणं कंपल्सरी आहे किंवा 10वीचं डायरेक्ट भरलं तरी तुम्ही चालणार आहे. ओके, आता जर तुम्ही असं नाही केलं तर तुमचा संगणक प्रणालीद्वारे अर्ज स्वीकृत केला जाणार नाही. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे बघा, जर उमेदवाराकडे इयत्ता 7वीच्या पुढील उच्च अर्हता नसेल व 7वीची गुणपत्रिका पण नसेल अशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार नाही. ओके, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.